आपल्याला सुंदर अशी हाऊसबोट, जिचं नाव आहे स्पार्कल क्वीन, चमकणारी राणी, अशी ही स्पार्कल क्वीन या या हाऊसबोटचं व्यवस्थापन केलं जाणार आहे.
मी राज्याचा उद्योगमंत्री म्हणून काम करतो आणि एक वर्षापूर्वी चिपळूणची एक महिला भगिनी मला भेटायला आली आणि तिनं मला सांगितलं की मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजनेतनं मला पंचवीस लाखाचं कर्ज आपण मंजूर करून द्यावं. मी त्या भगिनीला विचारलं की पंचवीस लाखाचं कर्ज मंजूर केल्यानंतर तुम्ही कुठचा व्यवसाय करणार आहे? त्यांनी मला सांगितलं, आज जो बॅनर लावलाय आमचा मागे, हा जो बॅनर प्रिंट होतो ज्याला फ्लेक्स म्हणतात, असा बॅनर तयार करण्याचा मी उद्योग करणार आहे. त्या महिला भगिनीनं धाडस केलेलं होतं. आठ दिवसामध्ये त्या उद्योगासाठी आम्ही तिला कर्ज मंजूर करून दिलं. मला अभिमान वाटतो सांगायला, आज जिल्ह्यातला सगळ्यात मोठा त्या फ्लेक्सचा उद्योग जर कोण करत असेल तर ती आमची चिपळूणची महिला भगिनी करते. अशा पद्धतीनं स्वतःच्या पायावर आपण उभं राहिलं पाहिजे.